नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज छानपैकी तुम्हाला पापड्या बनवून दाखवणार आहे. एकदम मस्त बनतात बरं का. काही तिखट बनवायच्या, काही बिगर तिखट बनवायच्या, कारण लहान मुलांना तिखट चालती नाही म्हणून दोन प्रकारच्या बनवणार आहेत. काय तिखट बनवणार, काय बिगर तिखट बनवणार. बघा ना किती अशा टंबो होतात. तुम्हाला जर अशा बनवायच्या असल्या तर नक्की बनवा, कारण एकदम छान होत असतात. जेवढ्या मोठ्या बनवाल तेवढ्या मोठ्या होणार. मस्त अशा पापड्या तयार होतात. लग्नाच्या रुखवतावर देण्यासाठी ते एकदम छान होतात बरं का, मस्त होतात. आणि तुम्ही अजून पण मोठाल्या बनवू शकता. जेवढ्या मोठ्याला तुम्ही प्लेट घेणार तेवढ्या मोठाल्या बनवू शकता. मस्त तिखट बनवायच्या, कमी तिखट बनवायच्या, जिरीच्या बनवायच्या, तुम्ही म्हणून ते टाकून बनवायच्या किंवा प्लेन बनवायच्या, अशा बनवायच्या छानपैकी. मी दोन प्रकारच्या बनवल्यात, काही जिरीच्या बनवल्यात, काही तिखट बनवल्या. चला बघा किती छान होतात का नाही. पापडी किती मोठी झाली का नाही तळून. दोन रात्र 2 दिवस तांदूळ भिजायला घातलं होतं. छानपैकी तांदूळ भिजलेत.
रोज रात्री पाणी चेंज करायचं, म्हणजे तांदळाचा वास येत नाही.
याला चांगलं स्वच्छ धुवायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये एकदम बारीक करायचं. चाळण घ्यायची आणि चांगलं गाळून घ्यायचं, जाडसर ठेवायचं नाही. चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, म्हणजे कणी जाणार नाही त्याच्यामध्ये. त्याला पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
मस्त असं बारीक करून घेतले तर 2-3 कलरच्या बनवून घ्यायच्या.
एक चमचा पापड खार घालायचा, मीठ घालायचं.
2-3 कलरच्या पापड्या बनवणार आहोत. कढईमध्ये पाणी ठेवायचं, वड्या उकडायची, चाळण ठेवायची.
तुम्हाला जर जास्त मोठमोठ्या पापड्या बनवायच्या असल्या तर प्लेट मोठी घ्यायची आणि तिच्यामध्ये असं वाटायचं. काही तिखट बनवायच्या, काही जिरीच्या बनवायच्या. जास्त जिरी टाकायची नाही, आणि जास्त दिवस ठेवायचं असलं का जिरीला कीड लागती.
5 मिनिटाच्या आत पापडी तयार होते. थंड पाण्यात ठेवायच्या आणि सुईच्या याने पटापट काढून घ्यायच्या.
मोठी चाळण असली तर दोन दोन प्लेटी बसतील. एकदम सोप्या पद्धतीनं पापड्या करायच्या. प्लेटीमधून साईडला पण जाती नाहीत, छानपैकी निघत्यात.
आजी, पापड्या कधी तळणार?
तळणार, आज संध्याकाळी तळणार.
ये!
2 दिवस झाल्यात, छानपैकी पापड्या सुकल्यात.